नमस्कार, माझे नाव Sunny khude. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Sunny khude vlog. मित्रांनो, आजचा विषय आहे घटस्थापना ब्लॉग. घटस्थापना कशी करावी. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा हेल्पफुल व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, प्रथम आपल्याला पितळेच्या मूर्त्या या पितांबरीने घासून धुवायच्या आहेत. पितांबरी पावडर ही पितळेच्या देवाच्या मूर्तीवर चोळायची आहे. एक टोप घेणे, त्यात भरपूर पाणी ओतणे, त्यात 1 किंवा 2 चमचे निंबूसत टाकणे. बाजारात अवेलेबल आहे किराणा मालाच्या दुकानात. निंबूसत हे 1 रुपयावाली पेप्सी लिंबू सरबत खट्टा मिठा बनवण्यासाठी याचा उपयोग होतो. हे निंबूसत तुम्ही तुमच्या तोंडात घेऊ शकत नाही, इतकं ते खट्ट आहे आणि एक प्रकारचे ते सॅट्रिक ॲसिड आहे. याची किंमत 10 रुपये, 10 रुपये आहे. पितांबरी पावडरने देव घासून झाल्यानंतर ते पाण्यात सोडणे, 5 मिनिटे पाण्यात ठेवणे. त्या पितळेच्या मूर्त्यांना चकाकी येते. त्यात तुम्ही तांब्याही घासून टाकू शकता. घटस्थापना करण्यासाठी जो तांब्या लागतो त्या तांब्याच्या भांड्याला पितांबरी पावडरने घासून त्या पाण्यात सोडा. एक प्लेट घेऊन त्यामध्ये तांदूळ ठेवा. प्लेट स्टीलची घ्या, थोडे तांदूळ टाका. तांदूळ टाकून थोडीशी गोल जागा करा. तांब्यात पाणी ओता, त्यामध्ये सुपारी आणि 1-2 रुपयाचं नाणं त्यात टाका. वरती शेंडी करून नारळ ठेवा. तांब्याच्या भांड्याला स्वास्तिक काढा कुंकवाने. सर्व देव पुसून घ्या, धुवून घ्या. प्लास्टिकचे फोटो असतील तर पुसून घ्या ओल्या कपड्याने. आणि मग 10 पाने, खाऊची पाने, खायचे पान ते 10 आणावी. लाल रंगाचा देवाचा कपडा टाका, त्यावर आपल्या बाजूला पानाची कोण आणि वरच्या साईडला देठ असावे. पाणी ओळीने अंतरा, त्यावर पानावर देव मांडा, त्याला हळद कुंकू लावा. आधी हळद लावा, मग कुंकू लावा.
छान दिसते देवाला. नारळालाही हळद कुंकू लावा, वेणीबरोबर लावा, उलटी वेणी लावू नका. या फोटोमध्ये दाखवले तशी वेणी लावा. सर्व देवांना हळद कुंकू लावल्यानंतर दिवा पेटवा, फुले व्हा, दिवाबत्ती करा, अगरबत्ती लावा, देवाच्या पाया पडा. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा, स्वतः खा. 9 दिवसानंतर काढून टाका. 9 दिवस 9 रंग वापरा, दिवाबत्ती करा, देवपूजा करा. अशा प्रकारे आपला सण साजरा झालेला आहे. तर मित्रांनो, आजचा जर ब्लॉग तुम्हाला आवडत असेल आणि हेल्पफुल वाटत असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच हेल्पफुल व्हिडिओसाठी. आज आपण इथेच थांबूयात, भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.